मित्रांनो नमस्कार, सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. पेन्शन संदर्भात महत्त्वाची माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. माहिती थोडी किचकट आहे, समजून घ्यायला उशीर लागेल आणि सांगतानाही मला जास्त वेळ बोलावं लागेल, त्यामुळे व्हिडिओची लांबी वाढणार आहे. माझी विनंती राहील, तुम्ही जर काही अतिविशिष्ट अशा महत्त्वाच्या कामात असाल तर तुम्ही व्हिडिओ आता स्टॉप करा आणि जेव्हा फ्री होताल तेव्हा हा व्हिडिओ बघा. आपण यातली माहिती मात्र खूप जास्त गरजेची आहे. काय असतं मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जेवढे काही सबस्क्रायबर आहेत त्यात जास्तीत जास्त सबस्क्रायबर हे सेवेतली मंडळी आहेत, जी सध्या पगार घेत आहेत आणि साहजिकच इतर कंपन्यांच्या तुलनेत आपल्या वीज कंपन्यांमध्ये पगार त्या तुलनेत जरा बरा आहे. परंतु आपली चर्चा आहे ती पेन्शनवर. आज रोजी आपल्याकडं कोणताही लढा द्यायला वेळ नाही आहे, परंतु पगार मात्र मिळणार आहे. जेव्हा आपण रिटायर्ड होतो त्यावेळेस काय, आपल्याकडे लेटेस्ट जो माणूस रिटायर्ड होतो किंवा झाला आहे त्याला 4,500च्या वरती पेन्शन नाही आहे. अहो बीपी आणि शुगरच्या गोळ्यासुद्धा 4,500त येत नाहीत. नवरा आणि बायको दोघांचं जीवन जगणं आहे, कसं जगणार? त्यांना जगावं लागतं आहे. आज ते जगतायत, उद्या आपलं काय होणार, हा महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून थोडंसं काही विषय गांभीर्यपूर्वक समजून सांगणं गरजेचं आहे म्हणून आपल्यासमोर आलो आहे. दुसरी एक गोष्ट, EPS 95 वाढीव पेन्शन योजना, हायर पेन्शन योजना जिला आपण म्हणतो, तिच्यासाठी आपण सगळ्यांनी फॉर्म भरले, तिची आपण वाट पाहतोय. दुसरी, केंद्र सरकारनं सुरू केलेली UPS नावाची पेन्शन योजना, ती आम्हाला लागू करा असं आपण महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय. तिसरीकडे BR 624 वीज कर्मचाऱ्यांची स्वतंत्र पेन्शन योजना जी कोर्टात आहे 2000 सालापासून आज 2025पर्यंत 25 वर्ष कोर्टातच लढा चालू आहे. तिचा निकाल 26-27 तारखेला 27 मार्चला फेब्रुवारी रोजी येणार आहे असं आपण अपडेट दिलेलं आहे. त्याचा निकाल येईलच, पण तो काय लागेल त्यावरती सगळ्या पुढच्या गोष्टी अवलंबून राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या 2022 सालच्या आदेशानंतर जर कर्मचारी त्याचा पगाराच्या हिशोबाने वाटा कटिंग करून द्यायला तयार आहे तर त्याला वाढीव पेन्शन द्या, असा साधा सिंपल सर्वांना समजण्यासारखा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अंमलबजावणी जी करायची आहे ती क्षेत्रीय कार्यालयाला, EPFOच्या क्षेत्रीय कार्यालयांनी ती अंमलबजावणी करायची. काल हे सगळं सुरू असताना एक लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज आली आणि सगळ्यांनी जेव्हा आपापल्या सिस्टमला चेक केलं त्यानंतर असं लक्षात आलं की सगळ्यांचेच फॉर्म जवळजवळ रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. पहिली गोष्ट बघा, कोणताही व्यक्ती जो CPF ट्रस्टचा मेंबर आहे आणि तो त्याला असलेल्या मूळ पगाराच्या हिशोबाने कटिंग करून द्यायला तयार आहे, त्याला पेन्शन द्यायला काय अडचण आहे? पेन्शन आमच्या पैशात जर आम्हाला आम्ही मागतोय ती द्यायला काय अडचण आहे? पण तिच्यामध्ये सुद्धा यांनी किती आडकाठी आणल्या याची आपण वेळोवेळी चर्चा केलेलीच आहे, फक्त पुसटशी कल्पना देऊन जातो. सर्वात महत्त्वाचं, यांनी 2014 साली सेवेत असलेल्या लोकांनाच फॉर्म भरण्याची परवानगी दिली. म्हणजे त्याच्या अगोदर जे रिटायर्ड झाले त्यांना पेन्शनची गरजच नव्हती का? काय समजलं? काय अर्थ काढला? ठीक आहे, त्याच्या पुढे चालूया. पुढे आल्यानंतर आता फक्त आणि फक्त ज्या लोकांचे फॉर्म सँक्शन झाले असे 2 का 3 लोक मला माझ्या सिस्टममध्ये सापडले आणि त्यांचं सांगणं आहे की त्यांचे फॉर्म, त्यांचं जॉईनिंग हे 2014 सालचं आहे, म्हणजे सप्टेंबर 2014 पूर्वी. परंतु 2014मध्ये जी लोकं सर्व्हिसला लागली त्याच लोकांचे फॉर्म यांनी ॲक्सेप्ट केलेले आतापर्यंत तरी दिसतात, बाकीच्यांची रिजेक्ट केलेली आहेत. रिजेक्शनची कारणं नेमकी काय आहेत तर ती रिजेक्शनची कारणं कुणालाही अद्यापपर्यंत सांगितलेली नाही. बरं, रिजेक्ट का केली याचं कारण जेव्हा आपण आपल्या सिस्टमद्वारे शोधायचा प्रयत्न केला तर त्यामध्ये काही गोष्टी अतिशय खेदजनक आल्या मित्रांनो. काय असतंय, कोणती गोष्ट करायची म्हटलं की त्याची मानसिक तयारी असावी. ती गोष्ट समोरच्याला त्याचा फायदा होणार आहे तर तो फायदा देण्याची आपली प्रवृत्ती आणि वृत्ती असली पाहिजे. ती प्रवृत्ती, वृत्ती, तो सामंजस्यपणा, तो समन्वय EPFO कार्यालय आणि CPF कार्यालयामध्ये अजिबात दिसून आला नाही आणि त्याचाच परिणाम आपल्या सर्वांचे फॉर्म बहुसंख्येनं हे रिजेक्ट झालेले आहेत. आपण पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता, वीज कामगारांच्या पेन्शनचे खरे शत्रू कोण? खरे शत्रू कोण आहे आज त्याची खरं चर्चाच करायची आहे. कोण खरे शत्रू आहे? रिटायरमेंट नंतरचं आयुष्य अतिशय कठीण असतं. जी मंडळी आज आपल्याला वाटतंय की रिटायरमेंट नंतर खूप मोठा पैसा मिळणार आहे, परंतु लक्षात घ्या, पैशाची व्हॅल्यू ही व्हॅल्यू तशीच आणि तेवढीच राहते जेवढी आज आहे. म्हणून पैसा मोठा झालेला दिसेल परंतु त्याची व्हॅल्यू मात्र त्यावेळेस कमी झालेली असेल हेही समजून घ्या. म्हणून पेन्शन ही जास्त गरजेची आहे. आज पगार भरपूर येतो म्हणून त्या पेन्शनकडे आपण कमी तीव्रतेनं पाहणं हे आपण आपलं नुकसान करून घेतोय असं माझं मत आहे. आता नेमके फॉर्म का रिजेक्ट झाले त्याचं कारण असं आहे, सुप्रीम कोर्टानं आदेश दिले, आदेशानंतर यांनी इम्प्लिमेंटेशन केलं, फॉर्म भरून घेतले. आता सध्याला 15,000 रुपयांची कॅपिंग आहे, त्या कॅपिंगच्या हिशोबाने आजही आपले पैसे कट होतात, CPF आणि EPFOला जातात. परंतु जर 15,000ची कॅपिंग काढायची असेल तर त्यासाठी काही निर्णय घ्यायचे असतात, त्याला आपण अमेंडमेंट म्हणतो. तर तो निर्णय कोणी घ्यायचा असतो? तर तो निर्णय त्या त्या CPF ट्रस्टने घ्यायचा असतो आणि त्याला मान्यता घ्यायची असते EPFOची. म्हणजे CPF ट्रस्टने तो निर्णय करायचा की आम्ही आमच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 15,000ची कॅपिंग काढून ॲज पर बेसिकनुसार कटिंग करण्यासाठीचा अमेंडमेंट करत आहोत आणि त्या अमेंडमेंटला तुम्ही परवानगी द्या. ही परवानगी देणार कोण? EPFO देणार प्रादेशिक लेवलचं. आणि काही विषय जर त्यांच्याही लेवलमध्ये नसतील तर ते केंद्रीय EPFOला तसं रिपोर्टिंग करू शकतात. थोडक्यात EPFOनं परवानगी दिल्याशिवाय CPF ट्रस्टला 15,000ची कॅपिंग काढता येत नाही. आता मुद्दा तुमच्या लक्षात येईल.
नेमकं आपल्या बाबतीत काय झालं आहे? आपल्या बाबतीत असं झालं आहे, आता फॉर्म तर भरून घेतले आणि आपल्या प्रत्येकाचे फॉर्म जर तुम्ही सिस्टमला चेक केली, आता ते सिस्टमला चेक करण्याची आपल्या लोकांची बऱ्याच जणांची अडचणी आहे. म्हणजे अगदी मेडिक्लेमचे कुटुंबातील लोकांची नावं सबमिट करायची तर तीसुद्धा करायला आपल्या काहींना वेळ नाही. ही खेदजनक बाब आहे मित्रांनो, थोडं अपडेट व्हा. आयुष्याचा विचार नक्की करा, कुटुंबाचा विचार नक्की करा. या या गोष्टी ऑनलाईन आहे. आपला डेटा काय फक्त दररोजचा 1.5 GB असेल, 1 GB असेल, तो काय फक्त बाकीच्या गोष्टीसाठीच आहे दिला आहे असं नाही आहे. आपण त्याचा उपयोग आपल्या कामासाठी झाला पाहिजे. मी हा मुद्दा सांगत होतो, जोपर्यंत सीपीएफ ट्रस्टने केलेल्या अमेंडमेंटला, केलेल्या बदलाला EPFO परवानगी देत नाही तोपर्यंत तो अमेंडमेंट नियम म्हणून इम्प्लिमेंट होत नाही. आता 15,000ची कॅपिंग काढायची, त्याचा निर्णय समजा सीपीएफ ट्रस्टने घ्यायचा असतो. मग आपल्या सीपीएफ ट्रस्टने, MSEB CPF ट्रस्टने तसा निर्णय कधी काळी घेतला होता का, याची माहिती तुमच्या आमच्यापर्यंत नाही. परंतु जेव्हा फॉर्म रिजेक्शनचा प्रकार सुरू झाला आणि काही लोकांच्या या गोष्टी लक्षात आल्या की जोपर्यंत असं अमेंडमेंट करता येत नाही किंवा केलं नसेल तर ह्याला उपयोगच नाही, फॉर्म रिजेक्टच होणार आहे. आणि मग त्यावेळेस सीपीएफ ट्रस्टने काही कागदं समोर केली, तर त्यामध्ये एक कागद त्यांनी असा दाखवला, तो होता सन 2018 सालचा आणि त्यावर परमिशन मागितलेली होती. कशाला? तर आमच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांना 15,000चं कॅपिंग काढून ॲज पर बेसिकनुसार त्यांचं कटिंग करण्यासाठी आम्हाला परवानगी देण्यात यावी असं आपल्या MSEB CPF ट्रस्टने EPFO कार्यालयाला कळवलेलं होतं. कधी? 2018 साली. आता 2022 सालचे कोर्टाचा निर्णय आला, 2023मध्ये आपण फॉर्म भरले, 2024-25मध्ये त्याच्यावर प्रोसेस झाली आणि 25मध्ये आपल्यापैकी मॅक्झिमम लोकांचे फॉर्म रिजेक्ट केले. आणि रिजेक्ट करण्याचं कारण असं आहे, आज EPFO असं म्हणतंय की तुमच्या कार्यालयाने 15,000ची कॅपिंग काढण्यासाठी आमच्याकडून कोणतीही परमिशन घेतली नाही किंवा ती 15,000ची कॅपिंग काढण्यासाठी आम्ही कोणतीही परमिशन दिली नाही. म्हणजे बघा, सीपीएफ ट्रस्ट आणि EPFO trust ह्या दोघांच्या मध्ये असलेला समन्वयाचा अभाव, त्याचा परिणाम हे म्हणतात आम्ही तुमच्याकडे परमिशन मागितली होती की आम्हाला कॅपिंग काढण्याची परवानगी द्या, आणि हे म्हणतात की तुम्ही कॅपिंग काढण्यासाठी आम्ही तुम्हाला परवानगी दिली नाही किंवा तुम्ही ती आमच्याकडे मागितली नाही. आता मूळ मुद्दा आहे, नेमकं खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय हे समजायलाच मार्ग नाही. तुमच्या जर मनापासून इच्छा आहे की आपल्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांना, सभासदांना पेन्शन मिळायला पाहिजे, वाढीव रकमेची मिळायला पाहिजे, तर त्यामध्ये एवढ्या आडकाठ्या कशाला? सामंजस्याने काय विचार तुम्ही करणार आहे की नाही? आता EPFO जेव्हा म्हणतं की तुम्ही आमची परमिशन घेतली नाही किंवा आम्ही अशी परमिशन तुम्हाला दिलेली नाही की तुम्ही 15,000चं कॅपिंग काढा म्हणून, तर तुम्ही असं करू शकत नाही. आता काही सभासद जे की रिटायर्ड झालेले कर्मचारी आहेत, त्यात काही मुंबईचे आहेत, काही नाशिकचे आहेत, काही पुण्याचे आहेत, त्यांनी EPFO trust आणि CPF ट्रस्टमध्ये सामंजस्यपणा करण्याचा प्रयत्न केला, दोघांत समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं, EPFOने सांगितलं की आमची परमिशन नाही आहे, आम्ही दिलेली नाही आहे. आणि आता परमिशन घेता येते का? तर ती परमिशन आता घेता येत नाही, कारण त्याची वेळ संपून गेली आहे, असंही काहीतरी समजतंय. मग आता काय करायचं? तर जेव्हा आपल्या CPF ट्रस्टने ते 2018चं पत्र दाखवलं की आम्ही येस तुमच्याकडे ही मागणी केली होती, पण तुम्ही त्याला ती परमिशन दिलेली नाही. पण EPFO म्हणतंय CPF trust guilty आहे, त्यांनी ते काम केलेलं नाही, पण CPF ट्रस्टकडे 2018चं पत्र आहे. मग आता कामगार संघटना म्हणून असेल किंवा आपण CPF ट्रस्टचे सभासद म्हणून असो, आपल्या सर्वांचं एक काम आहे, ते म्हणजे आपल्या CPF trust जर खरा आहे, आपल्या CPF ट्रस्टकडे जर 2018 साली 15,000ची कॅपिंग काढण्यासाठीचं मागणीपत्र, विनंतीपत्र आहे, तर त्या विनंतीपत्रा आधारे आपली बाजू लोकांच्या समोर आणि त्या EPFO ट्रस्टच्या समोर मांडायला काय हरकत आहे? मग आपल्या CPF ट्रस्टने तशी बाजू मांडावी. अशासाठी काही मंडळी तिथं गेली, त्यांना सांगितलं की तुम्ही तुमची बाजू मांडा, तुमची बाजू खरी आहे. परंतु आज ते CPF trust पाहिजे त्या तीव्रतेनं त्या गोष्टी, त्या भावना समजून घेत नाही आहे. किंबहुना ते करेल की न करेल यामध्ये शंका आहे. आणि एक सांगतो मित्रांनो, जोपर्यंत आपल्या CPF ट्रस्टची बाजू EPFOने मान्य करत नाही तोपर्यंत आपल्या सर्वांचे भरलेले फॉर्म हे रिजेक्टच राहणार आहे. आपण वाढीव पेन्शनपासून वंचितच राहणार आहे. तीच आपली छोटी मोठी 1000-2000 रुपयाची पेन्शन आपल्याला घ्यावी लागणार आहे. मग आता आपलं काम काय? सोशल मीडिया आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकाच वेळेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाता येतं आणि लोक अपडेट असतात, ते एकमेकांना काही विषय सांगतात. आजचा विषय जो मी आता इथून पुढे तुम्हाला सांगणार आहे, माझी तर रिक्वेस्ट आहे, ज्याला ज्याला हे माहिती झालं त्याने त्याने आपल्या अधीनस्थ असणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांना किंवा आपल्या सहकाऱ्यांना ही गोष्ट सांगितली पाहिजे की येस, आपल्याला आता काय करायचं आहे, ते आपण काय करू शकतो. आपण त्या ट्रस्टचे मेंबर आहोत, MSEB CPF ट्रस्टचे आपण मेंबर आहोत, आपण वाढीव पेन्शनसाठी फॉर्म भरलेले आहेत आणि आपल्या CPF ट्रस्टने सुद्धा 2018 साली EPFOकडं 15,000ची कॅपिंग काढण्यासाठी अर्ज केलेला आहे. आता आपली बाजू किंवा आपल्या CPF ट्रस्टची बाजू खंबीरपणे EPFOच्या समोर मांडण्याचं काम आपल्या CPF ट्रस्टच्या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून केलं पाहिजे की आमची बाजू खरी आहे, आमच्या सर्व सभासदांनी जे फॉर्म भरले त्यांना वाढीव पेन्शनचा लाभ द्या. का म्हणून तुम्ही त्यांचे फॉर्म रिजेक्ट करताय? आम्ही तर तुमच्याकडे मागणी केली होती. ही बाजू भलं राजकीय पद्धतीनं असेल, भलं समन्वयातून असेल किंवा वेळ पडली तर न्यायालयीन प्रक्रियेतून असेल, आपली बाजू EPFOच्या समोर कशी कशा पद्धतीनं स्पष्ट आणि खरी आहे हे आपल्या CPF ट्रस्टने मांडलं पाहिजे आणि ते त्यांना मांडण्यासाठी आपण भाग पाडलं पाहिजे. आपला दबावगट एवढा निर्माण व्हावा की ज्याद्वारे आपल्या CPF ट्रस्टने त्यांची बाजू खरी आहे ती EPFO समोर मांडली पाहिजे. जर ती मांडली तर पेन्शन भेटणारे वाढीव स्वरूपाचं, म्हणून ती बाजू मांडणंही महत्त्वाचं आहे. आता आज रोजी काय झालं आहे, जेव्हाही आपण CPF ट्रस्टकडे जातो तर तिथं म्हणजे अगदी अमेरिकेत गेल्यासारखीच फिलिंग येते, म्हणजे कोणीच कोणाला योग्य माहिती देत नाही, असा अनेक लोकांचा अनुभव आहे. CPF trust म्हणजे नाही नाही मग त्याबद्दल आपण बोलायचंच नाही, ते काहीतरी वेगळेच त्यांचे नियम आहेत, त्यांचे काय आहे. आम्ही त्याचे सभासद आहोत, आम्ही आहोत म्हणून CPF trust आहे, प्रत्येक कर्मचारी म्हणून CPF trust आहे ना. याचा विचार तिथल्या मंडळींनी सुद्धा करायला पाहिजे. आणि विशेषतः CPF ट्रस्टवर ज्या ज्या कामगार संघटनांचे पदाधिकारी ट्रस्टी म्हणून आहेत त्यांची ही विशेष जबाबदारी आहे. या बाबतीमध्ये त्यांनी CPF trust आणि त्या माध्यमातून असणाऱ्यांवर दबाव टाकला पाहिजे.
आता त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी हा दबाव टाकावा आणि CPFने EPFO समोर आपली बाजू स्पष्टपणे मांडावी. ती मांडत नसल्याच्या निषेधार्थ लोकशाही मार्गाने आंदोलनाची नोटीस दिलेली आहे आणि ते आता आमरण उपोषण आंदोलन करणार आहेत. त्यांची तारीख मला वाटते एक 4 तारीख काहीतरी, 4 की 8 तारीख आहे मार्च म्हणजे पुढच्या महिन्यातली. त्यांचं सविस्तर आपल्याला निवेदनही येणार आहे. ते प्रत्येकासमोर गेलं पाहिजे, प्रत्येकाने ते वाचा, त्या आंदोलनाला पाठिंबा द्या आणि त्या आंदोलनात स्वतः सहभागी व्हा. जर ते लढतायत कारण त्यांना आज तो त्रास होतोय, आपण जेव्हा त्या त्रासाच्या लेवलला येऊ तोपर्यंत वेळ निघून गेलेली असेल आणि आपल्याला कोणी मदतही करणार नाही. आज ते लढतायत ना, त्यांच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण बघा, वाढीव पेन्शनसाठी मला आठवतं जेव्हा सुरुवातीला आपल्या यूट्यूब चॅनलवरून आपण हे काम सुरू केलं आणि लोकांना माहिती सांगायला लागलो, जी माहिती कोणाहीपर्यंत नव्हती ती माहिती आपण लोकांना देत होतो. त्यात आपण काय तीर मारत होतो असं नाही, परंतु त्या लोकांचे जेव्हा फोन यायचे, त्यांचे फॉर्म भरताना येणाऱ्या त्यांच्या अडचणी असतील, दिवसभरात 200-200 300-300 लोकांचे फोन यायचे आणि त्यातल्या बऱ्याच जणांचे फॉर्म आपण भरून द्यायचो. आज अशी परिस्थिती आहे, पेन्शन मिळण्याची वेळ आली, लोकांचे फॉर्म ॲक्सेप्ट होत आहे ना, आमचे फॉर्म रिजेक्ट होत आहे. किती मोठी विटंबना आहे मित्रांनो ही. काय असे ना त्या लोकांनी फॉर्म भरले असतील, आज नाही उद्या, उद्या नाही परवा कधीतरी वाढीव पेन्शन मिळेल. आता त्यांचे जर फॉर्म रिजेक्ट झाले, त्यांनी कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? म्हणजे एक आशा मात्र दाखवली जायची, दाखवल्या गेली आणि आता त्या आशेचं निराशेत रूपांतर होत आहे. या लोकांनी कुणाकडे पाहायचं? खूप खूप वाईट कालपासून वाटतं या गोष्टीचं की ह्या सगळ्यांचेच फॉर्म अशा पद्धतीने रिजेक्ट होत आहे. या लोकांनी काय करायचं? काय त्यांचा गुन्हा आहे? म्हातारपणाला आधार म्हणून या पेन्शनची गरज आहे आणि हक्काची आमच्या पैशाची ती पेन्शन आम्हाला देण्यापासून जर असे कोणी या पद्धतीनं कागदी घोडे नाचवून आम्हाला अडवत असेल तर ती अतिशय चुकीची आहे. माझं एक तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ते जे आता CPF ट्रस्टवर आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाचा उद्देशही तुम्हाला सांगितला की आपली कर्मचाऱ्यांची आणि CPF ट्रस्टची बाजू त्या EPFO समोर प्रखरपणे मांडावी, समोर मांडावी, लोकात मांडावी, राजकीय पद्धतीनं दबाव टाकून मांडावी किंवा गरज पडली तर कोर्टात जाऊन मांडावी, परंतु आपली बाजू खरी आहे ना तर खरी बाजू तुम्ही मांडा. पण ते मांडायला तयार नाही, याचा अर्थ त्यांच्याही मानसिकतेत कुठेतरी शंका तयार होती आणि त्यासाठी हा दबाव गट आहे तो आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांची त्यासाठी साथ लागणार आहे. सर्वांनी हा विषय समजून घ्या, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोच करा. या ठिकाणी थांबतो, पुन्हा एखाद्या नव्या व्हिडिओत आपण नक्कीच भेटूया. आशा करू सगळ्यांना लवकरच हे आंदोलन यशस्वी होऊन आपल्याला पेन्शन मिळेल. हां, जाता जाता आणखी एक सांगेल, EPS pension योजनेच्या संदर्भाने नवी दिल्ली किंवा इतर ठिकाणी जी काही आंदोलनं वगैरे होत आहेत, बरीच लोकं त्याही आंदोलनाला फॉलो करतात, करायलाच पाहिजे नक्कीच. ज्या ठिकाणी एखादा असा विषय आहे का जिथे कोणाला तरी त्याचा फायदा होणार आहे, तर एक मानवतावादी दृष्टिकोनातून आपण त्याचा फायदा त्याला फॉलो केलंच पाहिजे, नक्की करा. परंतु कोणावरही विसंबून मात्र राहू नका. कारण का स्पेशली वीज कामगार म्हणून जो काही विषय आहे तो MSEB CPF ट्रस्टशी संबंधित आहे. दिल्लीत होणाऱ्या आंदोलनाचा आणि त्या मुंबईच्या MSEB CPF ट्रस्टचा अर्थार्थी तसा काही संबंध नाही आहे. आपल्या CPF ट्रस्टचं मन वळवण्याचं काम आपल्यालाच करावं लागणार आहे आणि उद्या त्या लोकांनी जर आपल्याला साथ दिली तर अतिउत्तमच एक चांगलं आंदोलन त्या ठिकाणी होईल आणि एकाच वेळेस खूप मोठ्या संख्येनं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना लाभ होईल आणि तो लाभ आपल्याला सुद्धा होईल. तर या पद्धतीची माहिती या ठिकाणी थांबूया. भेटू पुन्हा कधीतरी. काळजी घ्या आपली आणि शेजाऱ्यांची सुद्धा. धन्यवाद. नमस्कार.